श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात श्रावण महिना खूप महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार हा विशेष मानला जातो. या दिवशी शिवभक्त उपवास करतात, पूजा करतात. असे मानले जाते की shravan somvar vrat आणि पूजा केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात. आज या व्हिडिओमध्ये श्रावण सोमवारी महादेवांची पूजा कशा प्रकारे करावी, यंदा किती सोमवार आलेले आहेत, शिवामूठ कशी अर्पण करावी, शिवामूठ अर्पण करण्याची योग्य पद्धत आणि कोणता मंत्र शिवामूठ अर्पण करताना म्हणायचा आहे, सोबतच महादेवांना अशा कोणत्या दोन वस्तू आहेत ज्या आपल्याला चुकूनही अर्पण करायच्या नाहीत, याविषयीची संपूर्ण माहिती शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा श्रावण महिना ऑगस्ट महिन्यामध्ये सुरू होत आहे. पंचांगानुसार श्रावण महिना 5 ऑगस्ट 2024 रोजी म्हणजे श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून सुरू होत आहे. श्रावण अमावस्येने श्रावण मास समाप्त होतो. यंदाचा श्रावण महिना खूप खास आहे, कारण श्रावण महिना सोमवारपासून सुरू होत आहे. सोमवार हा देवांचे देव महादेव यांना समर्पित आहे. त्यात हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे, कारण या महिन्यामध्ये विनायक चतुर्थी, नागपंचमी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी, पुत्रदा एकादशी, नारळी पौर्णिमा, संकष्टी चतुर्थी, कालाष्टमी, अजा एकादशी, शनी प्रदोष व्रत, मासिक शिवरात्री असे महत्त्वाचे सण उत्सव येत आहेत. या सर्व व्रत उत्सवांमुळे श्रावण महिन्याचे महत्त्व आणखीनच वाढले आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार देवशयनी एकादशीला ब्रह्मांडाचे पालन करते श्रीहरी विष्णू क्षीरसागरात योगनिद्रेत जातात. यासह ते विश्वाच्या संवादाची लगाम भोलेनाथाकडे सोपवतात. अशा स्थितीत महादेव प्रत्येक भक्ताचे रडगाणे ऐकतात. या महिन्यात महादेवांना भक्तिभावाने जल अर्पण केल्याने ते प्रसन्न होत भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. यंदा म्हणजेच 2024 या वर्षी 5 सोमवार आलेले आहेत. पहिला श्रावण सोमवार हा 5 ऑगस्ट 2024 रोजी आहे. दुसरा श्रावण सोमवार हा 12 ऑगस्ट 2024 रोजी आहे. तिसरा श्रावण सोमवार 19 ऑगस्ट 2024 रोजी आहे. चौथा श्रावण सोमवार 26 ऑगस्ट 2024 रोजी आहे आणि पाचवा श्रावण सोमवार हा 2 सप्टेंबर 2024 रोजी आहे आणि याच दिवशी श्रावणी अमावस्या देखील आहे. श्रावणाची सुरुवातच यंदा सोमवारी झालेली आहे, त्यामुळे मग तुम्हाला पहिल्याच दिवशी महादेवांची सेवा करण्याची संधी मिळणार आहे. तसं तर श्रावणातल्या प्रत्येक दिवशी तुम्ही महादेवांवरती अभिषेक करू शकता, पण आजच्या या धावपळीच्या युगामध्ये प्रत्येकाला रोज ह्या सेवा करणं शक्य नाही. त्यामुळे श्रावणातील प्रत्येक सोमवारी काही विशेष सेवा नक्की कराव्यात, ज्यामध्ये जलाभिषेक असेल, rudrabhishek असेल, तर तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ह्या सेवा करू शकता.
महादेवांची पूजा तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तापासून ते प्रदोष काळापर्यंत कधीही करू शकता, कारण प्रदोष काळी देखील महादेवांची सेवा उपासना केली जाते. rudrabhishek करण्यासाठी 1 ते 1.5 तासाचा कालावधी लागतो, त्यामुळे तुमच्या वेळेनुसार तुम्ही ही सेवा करू शकता. यासाठी तुम्हाला साहित्य जे लागणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला महादेवाची पिंड सोबतच देवी पार्वतीची मूर्ती म्हणजेच आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या अन्नपूर्णा देवीची मूर्ती, सोबतच आपल्याला बेलपत्र लागणार आहेत, फुलं लागणार आहेत. फुलांमध्ये फक्त पांढरी फुलं महादेवांना अर्पण केली जातात आणि याशिवाय निळ्या रंगाची गोकर्णाची फुलं देखील महादेवांना अतिशय प्रिय आहेत. या व्यतिरिक्त जर तुम्हाला या दिवशी धोत्र्याचं फूल मिळालं किंवा फळ मिळालं तर ते देखील तुम्हाला महादेवांना अर्पण करायचं आहे. आता महादेवांना तुम्ही एखाद्या ताम्हणामध्ये घ्यायचं आहे. महादेवाच्या पिंडीवरती तुम्ही तुमच्या इच्छेने अभिषेक करायचा आहे. हा तुम्ही साध्या पाण्याने जलाभिषेक केला तरी त्यांनी महादेव प्रसन्न होतात. देव हा भक्तीचा भुकेला आहे, त्यामुळे असं नाही की फक्त rudrabhishek केल्यानेच महादेव प्रसन्न होतात. rudrabhishek ही अतिशय उच्च कोटीची महादेवाची सेवा आहे. जर तुमच्या घरामध्ये खूप आर्थिक समस्या असतील, आजारपण वाढलेली असतील, वारंवार संकट विघ्न तुमच्या घरावरती येत असतील तर रुद्राभिषेकासारखी सेवा नाही. या सेवेमुळे तुमच्या घरामध्ये असलेले सर्व दोष, ज्यामध्ये वास्तुदोष असतील, पितृदोष असतील, जेही संकट तुमच्या घरावरती येतात ते संपूर्णपणे नष्ट होतात. जर शक्य असेल तर नक्कीच तुम्ही प्रत्येक सोमवारी rudrabhishek जरूर करा. rudrabhishek कसा करावा हा व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. rudrabhishek शक्य नसेल तर तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकता. सोबतच तुम्ही चंदनाच्या पाण्याने देखील महादेवांवरती अभिषेक करू शकता. पहा, बऱ्याचदा कमेंट येतात की ताई आमच्याकडे महादेवाची पिंड नाही किंवा शिवलिंग नाही आहे, तर तुम्ही श्रावणातील कोणत्याही सोमवारी महादेवाची पिंड देवाऱ्यामध्ये स्थापित करू शकता. महादेवाची पिंड ही भरीव असावी, म्हणजेच पंचधातूंनी बनलेली किंवा पितळेची असावी. बऱ्याचदा कमेंट येतात की ताई आमच्या देवाऱ्यामध्ये दगडाची महादेवाची शिवपिंड आहे तर ती चालते का? तर हो, शिवपिंड किंवा शिवलिंग तुमच्या देव्हाऱ्यामध्ये ज्या स्वरूपामध्ये आहे त्याची तुम्हाला प्रत्येक श्रावणी सोमवारी सेवा उपासना करायची आहे. आता जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पारद शिवलिंगाची सुद्धा स्थापना देवाऱ्यामध्ये करू शकता. पारद शिवलिंग म्हणजे पाऱ्यापासून बनवलेलं शिवलिंग. असं शिवलिंग ज्या घरामध्ये असतं त्या घरामध्ये कुठल्याही नकारात्मक शक्तीचा प्रवेश होत नाही अशी मान्यता आहे. पण पाऱ्याचं शिवलिंग घेणं प्रत्येकाला शक्य नाही, कारण ते शिवलिंग खूप महाग असतं. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून त्या शिवलिंगाची स्थापना देव्हाऱ्यामध्ये करावी. तर अभिषेक करून झाल्यानंतर महादेवाच्या पिंडीला तुम्हाला भस्म अर्पण करायचं आहे. भस्म नसेल तर तुम्ही चंदन अर्पण केलं तरीही चालेल किंवा अष्टगंध देखील महादेवांना अतिशय प्रिय आहे. तर या तीनपैकी कोणतीही एक वस्तू तुम्हाला महादेवांना अर्पण करायची आहे. सोबतच महादेवांना तुम्हाला पांढऱ्या रंगाचीच वस्त्र म्हणजे कापसाची जी वस्त्रमाळ असते आणि जे वस्त्र असतं गोलाकार आकारामध्ये ते अर्पण करायचं आहे. श्रावणी सोमवारी महादेव आणि पार्वती यांची जोडीने पूजा करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे जर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल तर या मूर्तीवरती तुम्हाला हळदीच्या पाण्याने, कुंकवाच्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर आणि देवी पार्वतीची जोडीने पूजा केल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेल्या आर्थिक समस्या हळूहळू नष्ट होऊ लागतात. कारण देवी पार्वती ही देवी लक्ष्मीचंच एक स्वरूप आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीची कृपा राहते. महादेवांच्या पिंडीवरती बेलपत्र अर्पण करण्याला खूप महत्त्व आहे. तर श्रावणी सोमवारी तुम्हाला 108 बेलपत्र मिळाली तर तुम्ही महादेवांची 108 नावं घेऊन म्हणजे शिवअष्टोत्तर नामावलीचं उच्चारण करत ही बेलपत्र अर्पण करू शकता. बेलपत्र अर्पण करत असताना त्याची देठ म्हणजे वरची गाठ तोडूनच बेलपत्र अर्पण करावीत. बेलपत्र कधीही श्रावण सोमवारी तोडू नयेत. बेलपत्र अर्पण करत असताना बेलपत्राचा गुळगुळीत भाग हा महादेवांवरती यावा अशा प्रकारे तुम्हाला बेलपत्र महादेवांना अर्पण करायचे आहेत. शिवअष्टोत्तर नामावली म्हणजेच महादेवांची 108 नावं घेत तुम्ही ही बेलपत्र अर्पण करू शकता. आणि जर 108 नावं घेणं शक्य नसेल तर साधं तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत सुद्धा अर्पण करू शकता. बेलपत्राव्यतिरिक्त जर तुम्हाला या दिवशी धोत्र्याचं फळ किंवा फूल मिळालं तर ते देखील तुम्हाला आवर्जून महादेवांना अर्पण करायचं आहे. पण ज्यांना बेलपत्र मिळालीच नाहीत अशांनी काय करायचं, तर पहा, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या महादेवाच्या मंदिरात जाल तिथे गेल्यानंतर दुसऱ्या एखाद्या भाविकाने महादेवांना अर्पण केलेली बेलपत्र तुम्हाला उचलायची आहेत, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि ती परत तुम्हाला महादेवांना मनोभावे अर्पण करायची आहेत. यामुळे तुम्हाला कुठलेही दोष लागणार नाहीत, कारण बेलपत्र ही शिळी मानली जात नाहीत आणि एकदा अर्पण केलेली बेलपत्र तुम्ही परत अर्पण करू शकता. त्यामुळे तुम्हाला या सेवेचा लाभच होणार आहे. त्यामुळे ज्यांना बेलपत्र मिळालेली नाहीत त्यांनी अशा प्रकारे सेवा केली तरीही चालेल. श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवामूठ पूजा पाळली जाते. प्रत्येक श्रावण शिवमूठ पूजेला शिवपूजनासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी वापरतात. 2024मध्ये शिवमूठ पूजनासाठी श्रावणी सोमवार तिथी 5 ऑगस्ट 2024 रोजी शिवमूठ पूजा ही तांदळाची आहे. 12 ऑगस्ट रोजी शिवमूठ पूजा ही तिळाची आहे. 19 ऑगस्ट रोजी शिवमूठ पूजा ही मुगाची आहे आणि त्यानंतर 26 ऑगस्ट रोजी शिवमूठ पूजा ही जवसाची आहे आणि 2 सप्टेंबर 2024 रोजी शिवमूठ पूजा ही सत्तूची आहे. प्रत्येक सोमवारी एक धान्य ठरवले जाते आणि श्रावणातील पहिल्या सोमवारी म्हणजे 5 ऑगस्ट रोजी शिवमूठ ही तांदळाची आहे. आणि तुम्ही ही शिवमूठ अर्पण केल्याशिवाय तुमचं शिवपूजन हे अपूर्ण आहे. म्हणून तुम्हाला कोणती सेवा किंवा उपाय करणं शक्य नाही झालं तरी आवर्जून तुम्हाला शिवमूठ जी आहे ती अर्पण करायची आहे. आता शिवमूठ पहिल्या दिवशी तांदळाची आहे, त्यामुळे मग तुम्हाला तांदूळ हातामध्ये घ्यायचे आहेत आणि शिवमूठ कधीही कोरडी अर्पण करू नये, ती ओलीच अर्पण करावी. म्हणून मग तांदळावरती तुम्हाला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ती शिवामूठ तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असल्याप्रमाणे अर्पण करायची आहे. अर्पण करत असताना तुम्ही अशा प्रकारे मंत्र म्हणू शकता. नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे.
किंवा शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा असे 3 वेळा म्हणावे. आता प्रत्येकाकडे पद्धत ही वेगवेगळी असते. बऱ्याच ठिकाणी 3 वेळा शिवामूठ अर्पण केली जाते, बऱ्याच ठिकाणी एकच वेळा अर्पण केली जाते. तुम्ही तुमच्या प्रथेनुसार शिवामूठ जी आहे ती महादेवांना अर्पण करायची आहे. आता श्रावण सोमवारी बरेच जण काही चुका करतात, तर या चुका आपल्याला अजिबात करायच्या नाहीत. ज्यामध्ये महादेवांना अशा काही वस्तू आहेत ज्या चुकूनही अर्पण केल्या जात नाहीत. ज्यामध्ये श्रावण सोमवारी म्हणा किंवा इतर कोणत्याही दिवशी तुम्हाला महादेवांना तुळशीपत्र किंवा मंजुळा चुकूनही अर्पण करायच्या नाहीत, कारण तुळशीपत्र हे महादेवांना गणपतींना अर्पण केल्या जात नाही. ज्यावेळेस आपण देवांना नैवेद्य अर्पण करतो त्यावेळेस आपण त्यावरती तुळशीपत्र ठेवतो, पण श्रावणी सोमवारी महादेवांना नैवेद्य अर्पण करताना ही चूक तुम्हाला करायची नाही. महादेवांना नैवेद्य दाखवताना तुळशीपत्राशिवायच तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचा असतो. आणि महादेवांच्या पूजेमध्ये चुकूनही तुम्हाला हळदी कुंकू वापरायचं नाही, कारण हळदी कुंकू हे स्त्री तत्वाचं प्रतिनिधित्व करतं. त्यामुळे तुम्हाला हळदी कुंकू हे देवी पार्वती म्हणजेच अन्नपूर्णा देवीलाच अर्पण करायचं आहे. आणि अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवरती जर तुम्हाला शक्य असेल तर प्रत्येक श्रावणी सोमवारी तुम्हाला कुंकुमार्चन देखील करायचं आहे.
अशा प्रकारे महादेवांची पूजा करून झाल्यानंतर महादेवांची आरती करावी. यामध्ये कर्पूर आरती महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि जोही नैवेद्य तुम्ही घरात बनवलेला आहे तो महादेवांना अर्पण करून मग तुम्हाला उपवास सोडायचा आहे. ही पूजाविधी तुमच्या देवघरासमोर सुद्धा तुम्ही करू शकता किंवा या पूजेची तुम्ही वेगळी मांडणी करू शकता. वेगळी मांडणी करण्यासाठी एक चौरंगावरती पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंथरून मगच तुम्हाला अशा प्रकारे पूजाविधी करायची आहे. एखाद्या श्रावणी सोमवारी तुमची अडचण आली तर अशा वेळेस घरातील इतर सदस्यांनी ही पूजाविधी केली तरीही चालते, पण सुतकामध्ये तुम्हाला चुकूनही ही सेवा घरामध्ये करता येणार नाही. तर चला, अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा मी महादेवांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.